Mahayuti सरकारनं शेतकऱ्यांना वीजबिल माफी दिली आहे. Dhananjay Munde यांनी हे मोठी घोषणा केलेली आहे. Mahayuti सरकारनं शेतकऱ्यांना वीजबिल माफी केलेली आहे असं वक्तव्य मंत्री Dhananjay Munde यांनी केलंय.
अरे एक 7.5 HPच्या मोटराचं बिल 10,000 रुपये येतं. हे 10,000 रुपये म्हणजे मागचं बिल भरायचं नाही आणि पुढचं बिल येणारच नाही, अशी व्यवस्था आदरणीय दादाने आपली करून ठेवलेली आहे. एवढ्या अभूतपूर्व योजना थेट मायबाप जनतेच्या दारात या ठिकाणी जात असतील तर मी दादांचं मनापासून अभिनंदन करतो.
Mahayuti सरकारनं शेतकऱ्यांना वीजबिल माफी दिली आहे असं वक्तव्य Dhananjay Munde यांनी केलेलं आहे. एका सभेमध्ये बोलत असताना Dhananjay Munde यांनी Mahayuti सरकारनं शेतकऱ्यांना नेमकं काय काय दिलेलं आहे, काय काय योजना आहेत याबाबतची माहिती दिली.